Audio Jungle. Audio Jungle.
Chhatrapati shivaji_maharaj जन्मोत्सव शिरसगाव पंचक्रोशीच्या वतीने राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन. कोपरगाव तालुक्यातील शिरसगाव पंचक्रोशीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने प्रत्येक वर्षी नवीन उपक्रम घेऊन साजरा केला जातो. मुख्य उद्देश आहे. लहान बालकांपासून ते तरुणांपर्यंत सर्वांनीच छत्रपतींच्या विचारांचे पुष्प जगासमोर आत्मविश्वासाने सांगून या वर्षीचा जन्मोत्सव साजरा केला तर सर्वांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पोहोचेल. या भावनेतून प्रत्येक व्यक्तीने आपल्या कुटुंबातून एका सदस्यांनी या राज्यस्तरीय ऑनलाईन स्पर्धेत सहभाग घ्यावा. महाराष्ट्रातील सर्व सहभागी स्पर्धकांना प्रशस्तीपत्रक पी डी एफ फाईलद्वारे दिले जाणार आहे. स्पर्धकांनी स्वतःच्या वेळेनुसार कमीत कमी तीन मिनिटांपासून ते जास्तीत जास्त पाच मिनिटांच्या वेळात स्वतःच्या भाषेत मराठी, हिंदी, इंग्रजी वक्तृत्व मोबाईलमध्ये चित्रित करून खालील व्हॉट्सअप नंबरवर श्री भागीनाथ गायकवाड पंच्याण्णव अठरा तीस तेहतीस एकोणावीस किंवा श्री भरत कोल्हे शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेवीस अकरा किंवा जय नवले अठ्ठ्याऐंशी बासष्ट झिरो दोन चाळीस शेहेचाळीस खाली दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंकचा वापर करून ग्रुपमध्ये सामील होऊन स्पर्धकांनी व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पाठवायचे आहे. स्पर्धकांसाठी ऑनलाईन वक्तृत्व पाठवण्याचा कालावधी हा एक फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी ठरवण्यात आला आहे. स्पर्धकांची ऑनलाईन स्पर्धा झाल्यानंतर त्यापैकी दहा उत्कृष्ट स्पर्धकांची निवड करून त्यांना एकोणावीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या कार्यक्रमात प्रत्यक्ष वक्तृत्वाची संधी दिल्या जाईल व त्यांना सन्मानपूर्वक प्रशस्तीपत्रक व रोख बक्षीस देऊन गौरव करण्यात येते. महाराष्ट्रातील जास्तीत जास्त शिवभक्तांनी या अभियानात सहभाग नोंदवून या वर्षीच्या शिवजयंतीचा विश्वविक्रम करायचा आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यातील विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नावनोंदणी करून आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव शिरसगावच्या वतीने केले आहे. एस पी न्यूज प्रतिनिधी कोपरगाव.